प्रकाशा येथील वराहमध्ये आफ्रिकन स्वाईन फिवर आढळले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे काही दिवसापासून प्रकाशा येथील वराह नैसर्गिकरित्या मृत्युमुखी पडत होते. मृत्युमुखी पडलेल्या वराहांवर शंका आढळल्याने त्वरित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी लक्ष घालून मृतांचे नमुने रोग अन्वेषण प्रयोगशाळा भोपाळ येथे पाठविले. त्यांचा रिपोर्ट 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता प्राप्त झाला. त्या प्रयोगशाळेने दिलेल्या रिपोर्टनुसार प्रकाशा येथील वराहांमध्ये आफ्रिकन स्वाईन फिवर असल्याचा रिपोर्ट आलाय. सदर रोग जलद गतीने पसरणारा अधिसूचित रोग असल्याचे दिसून आले आहे. याचा परिणाम माणसांवर अजिबात होत नाही, तसे इतर प्राण्यांवरही होत नाही. तो फक्त एका वराहांपासून दुसऱ्या वराहांवर होत असतो, म्हणून काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणून नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नंदुरबार प्राण्यांमधील संक्रमण व नागरिक व रोग प्रतिबंध नियंत्रण अधिनियम 2009 अन्वये प्राण्यांमधील संक्रमण सांसर्गिक रोग प्रतिबंधक व नियंत्रण अधिनियमनुसार प्रकाशा येथील 1 किलोमीटर परिसरातील सदर भाग बाधित क्षेत्र घोषित करण्यात आले आहे. तसेच 10 किलोमीटर परिसरातील क्षेत्रासह नियंत्रण क्षेत्र संबोधित करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आफ्रिकन स्वाईन फिवर रोगाच्या प्रतिबंध व नियंत्रण करण्यासाठी आज पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक प्रकाशा येथे आले होते. या पथकात उपायुक्त पशुसंवर्धन नंदुरबार डॉक्टर UD Patil, सहाय्यक आयुक्त विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा नाशिक येथील डॉक्टर GR Patil, doctor Prakash Aher, सहाय्यक आयुक्त नाशिक डॉक्टर SD Kulkarni, सहाय्यक आयुक्त जिल्हा पशुसंवर्धन चिकित्सा नंदुरबार डॉक्टर गोस्वामी SN, पशुधन विकास अधिकारी प्रकाशा, डॉक्टर पाडवी, फिरते पशुवैद्यकीय पथक नंदुरबार, BF Nikumbhe, विस्तार अधिकारी प्रकाशा, डॉक्टर GS Dahal Sarangkheda, BG Patil, ग्रामविकास अधिकारी प्रकाशा, डॉक्टर SS Lonkar Purushottamnagar, doctor Vijay Samudre, panchayat समिती शहादा, UM Sadi Prakasha आदी प्रकाशा येथे दाखल झाले होते. सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान सहा वराह यांना किलिंग करत 10 फुटाच्या खोल खड्ड्यात बुजविले. या संदर्भात उपायुक्त पशुसंवर्धन UD Patil यांनी सांगितले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.